नमस्कार. बांधकाम कामगार विभाग बांधकाम कामगाराची जी किट आहे त्याच्यामध्ये तीस वस्तूची जी संच आहे तो आपल्या समोर आम्हाला भेटलेला आहे आणि तो आज आपण तुम्हाला ओपन करून दाखवणार आहेत. कोणकोणत्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला बांधकाम कामगारामधून भेटलेले आहेत. आणि सध्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दोन तीन दिवसापूर्वी भांडे किट वाटप सुरू होती. तर आपण बघूया की या किटमध्ये कोणकोणत्या वस्तू घरी उपयोगी तुम्हाला भेटलेल्या आहेत आणि त्याचा आपण कशा पद्धतीने वापर करू शकतो. तर इथं सुरुवातीला आपण बघू शकतात की इथं कुकर भेटलेले आहे, बांधकाम कामगाराचा त्याच्यावर शिक्का सुद्धा दिलेला आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार विभाग याचं कुकर भेटलेलं आहे. ते छान पद्धतीने कुकर आपल्या समोर मी तुम्हाला दाखवत आहे. ही कुकरचं वरचं स्टँड आहे आणि त्याच्यानंतर हे कुकर एकदम जड आहेत, एकदम भारी क्वालिटी मध्ये आपल्याला बांधकाम कामगाराचं कुकर इथं भेटलेलं आहे. तर हे कुकर आपल्याला त्याच्यामध्ये पहिली वस्तू आहे की हे कुकर आपल्याला बांधकाम कामगाराकडून भेटलेलं आहे. आता हे कुकर नंतर आपल्याला तीस वस्तू आपल्याला बांधकाम कामगाराकडून भेटलेल्या आहेत. त्या कोणकोणत्या वस्तू आहेत तर हे एक टीप मोठ्या पद्धतीने एक टीप भेटलेला आहे. त्या टीप मध्येच सगळं साहित्य तुमचं येतं. त्याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत बघा. तर याच्यामध्ये हे एक ताट आहे, मोठं ताट इथं बांधकाम कामगाराकडून या किट मध्ये भेटलेलं आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की हा डब्बा एकदम जड असा डबा आणि त्या डब्यामध्ये सुद्धा अजून सुद्धा डबे आहेत, आपण बघू शकता. तर इथं बांधकाम कामगाराचा त्याच्यामध्ये सही शिक्का सुद्धा दिलेला आहे आणि त्याचं नाव सुद्धा दिलेलं आहे. तर अशा वस्तू तुम्हाला बांधकाम कामगारकडून याच्यामध्ये वाट्या वगैरे आणि हा चमचा असा बांधकाम कामगारकडून तुम्हाला ही किट एकदम मोफत सगळ्या जिल्ह्यामध्ये सध्या वाटप सुरू आहे. तर तुम्ही याचा लाभ घेऊ शकता बघा. त्याच्यानंतर हे एक वरगळ आहेत, तर हे वरगळ सुद्धा त्याच्यामध्ये आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता हे तीन जे पातेले आहेत तर त्या पातेल्याचा तीन पातेल्याचा संच इथं आलेला आहे आणि या पातेल्याची क्वालिटी सुद्धा एकदम मस्त आहे. असे तीन पातेल्याचा संच त्याच्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर हे जे वरगळ आहे ते एक पळी, ही जी पळी पण एकदम छान पद्धतीनं या किटमध्ये तुम्हाला भेटेल. त्यानंतर बघा, त्यानंतर इथं एक कढाई सुद्धा इथं भेटलेली आहेत आणि त्या कढाईवर ठेवण्यासाठी वेगवेगळे वरून झाकण्या सुद्धा अशा चांगल्या क्वालिटीच्या झाकण्या सुद्धा तुम्हाला या किटमध्ये भेटत आहेत. वेगवेगळ्या मापाच्या अशा चार झाकण्या या किटमध्ये तुम्हाला भेटलेल्या आहेत आणि भेटणार आहेत.
त्यानंतर हे इथं बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीची जी कढाई आहे ती कढाई सुद्धा तुम्हाला इथं भेटलेली आहे. तर अशा पद्धतीने या किटमध्ये चांगल्या क्वालिटीचे काही वस्तू आहेत त्या आहेत. बघा, पाण्याचं जे थर्मस आहे ते पाण्याचं थर्मस सुद्धा या क्वालिटीत तुम्हाला छान पद्धतीने हे थर्मस सुद्धा या भांडे संचमध्ये भेटणार आहेत. त्यानंतर बघा, ही जी स्टीलची जी भाजी नेण्यासाठी जी आहे तर ती सुद्धा याच्यामध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर इथं काही ग्लास आहेत, याच्यामध्ये चार ग्लास तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे या किटमध्ये तुम्हाला भेटणार आहेत, तर ते सुद्धा या किटमध्ये आहेत. त्यानंतर काही वाट्या आहेत, त्याच्यामध्ये आपण मोजून दाखवतो तुम्हाला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ वाट्या एकदम चांगल्या पद्धतीच्या वाट्या. आणि प्रत्येक जेवढे काही भांडे संच आहेत त्याच्यावर प्रत्येकावर महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगाराचा शिक्का आहे. अशा आठ वाट्या याच्यामध्ये या किटमध्ये आपल्याला भेटणार आहेत. त्यानंतर काही ताट आहे जेवण करण्यासाठी घरातील व्यक्तींसाठी एकदम मजबूत क्वालिटीचे असे चार ताट या संचमध्ये आपल्याला भेटणार आहेत. तर हे प्रत्येकावर महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगाराचा शिक्का सुद्धा आहे. तर अशा पद्धतीनं एवढं साहित्य या बांधकाम कामगाराच्या पेटीमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. आणि ते खोके पॅक तुम्हाला आपण ओपन करून दाखवलेले आहे. हा एक मोठासा टीप सुद्धा त्याच्यामध्ये येणार आहे. तर एवढं सगळं साहित्य बांधकाम कामगाराच्या तर्फे सगळ्यांना वाटप सुरू आहेत. आणि याचा ज्यांचं ज्यांचं बांधकाम कामगारात सक्रिय नोंदणी झालेली आहे त्या सगळ्या लोकांना एवढी तीस वस्तूंची जी किट आहे ती तीस वस्तूची किट तुम्हाला भेटणार आहेत. तर तुमच्या त्या जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगाराचं जिथं भांडे भेटतात तिथं सुद्धा जाऊन तुम्ही ही किटचा फायदा लाभ घेऊ शकतात. तर या किटमध्ये आपण तुम्हाला सगळं साहित्य ओपन करून दाखवलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला ही किट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.